नमस्कार, मी भार्गवी. Tiranga NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी. श्रीरामपुरात अल्पवयीन मुलीवर बलात्कार झालेल्या पिझ्झा हाऊस कॅफे चालवणारा मालक व चालक सह आरोपी करा, भीमशक्ती संघटनेची महिला उपजिल्हाध्यक्ष यांची मागणी.
श्रीरामपुरात अल्पवयीन मुलीवर बलात्कार झालेल्या पिझ्झा हाऊस कॅफे चालवणारा मालक व चालक सह आरोपी करावा, भीमशक्ती संघटनेचे महिला उपजिल्हाध्यक्ष यांची मागणी. श्रीरामपूर शहरातील अतिशय निंदनीय प्रकार नेवासा रोडवरील बस स्टँड समोर पिझ्झा हाऊस या नावाने जो कॅफे चालू आहे त्या कॅफेमध्ये घडला. वारंवार कॅफेवर कारवाई होऊन देखील तेथे असे प्रकार चालू आहे. तेथे तरुण मुली मुलांना सर्व सोयी सुविधा करून दिलेल्या आहेत. कॅफेमध्ये जर सोयी सुविधा नसत्या तर हे सर्व प्रकार तेथे घडलेच नसते. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला कॅफे पिझ्झा हाऊस येथे अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या मुलांवर गुन्हा दाखल झाला आहे, परंतु कॅफेचे चालक मालकांना त्या गुन्ह्यात वगळण्यात आले आहे. म्हणून अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या मुलांना सुख सुविधा करून देणारे व मदत करणाऱ्या कॅफे चालक व मालक यांना सह आरोपी करण्यात यावे, तसेच चालू असलेले कॅफे त्वरित बंद करण्यात यावा, यासाठी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षकांच्या वतीने उपनिरीक्षक समाधान सोळंके यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी भीमशक्तीचे अहमदनगर जिल्हाध्यक्ष संदीप मगर यांनी दिली प्रतिक्रिया.
दिवसापूर्वी श्रीरामपूरमध्ये बसस्टँड समोर जो कॅफे हाऊस आहे त्या कॅफे हाऊसमध्ये एका अल्पवयीन मुलीवर 2-3 जणांनी अत्याचार केला. त्या अत्याचारामध्ये त्या मुलावर गुन्हा दाखल झाला तिघा जणांवर. त्याच्यातला एक आरोपी अटक आहे, 2 जण फरार आहे. तर आमच्या आज भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही PI साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. पण PI साहेब नसल्यामुळे सोळंके साहेबांनी जे निवेदन घेतलं आहे त्या निवेदनावर नमूद केलेलं आहे का ही घटना त्या चालक आणि मालकाला माहीत असून सुद्धा त्यांना त्यांच्यावर कारवाई का झाली नाही, त्यांना बी त्याच्या सह आरोपी करावे अशी आमची मागणी आहे. आणि आत्तापर्यंत ज्या श्रीरामपूरमध्ये जे कॅफे चालतात त्या कॅफे चालकावर सुद्धा कारवाई व्हावी, कारण या कॅफेमध्ये सुद्धा असे अनुचित प्रकार चालू आहे बुवा, म्हणून पोलीस प्रशासनाची दखल घ्यावे. कारण 4-5 महिन्यापूर्वी इथले जे PI होते गवळी साहेब, त्यांनी धडकेबाज कारवाई करून पूर्ण कॅफे बंद केले होते. त्या कॅफेमध्ये असा प्रकार चालतात, पण आता या कॅफेवाल्यांनी पुन्हा डोकं वर काढलेलं आहे. हे कुठं कुठं तरी थांबलं पाहिजे, कारण अल्पवयीन मुलांना फूस लावून काही लोक तिथं नेतात आणि त्याच्यावर अत्याचार करतात. तुम्ही कॅफे हाऊसमध्ये जाऊन पहा कशी बैठक व्यवस्था वगैरे सगळं एकदम टापटीपणा केलेलं आहे. म्हणजे मुलांना आमिष दाखवून म्हणजे काही गोष्टी, आणि याच्यामध्ये खास प्रकार म्हणजे चालकांना सर्व माहीत असतं, का हा प्रकार चालक मालक यांना माहिती आहे का हा प्रकार इथं चालू आहे, तरी ते डोळ्यावर पट्टी बांधून त्यांना फक्त पैसे देणं घेणं असतं, मुलीवर काय अन्याय अत्याचार होतो हे त्यांना त्याची काही देणं घेणं नाही. आज एवढा मोठा प्रकार त्या मुलीवर झालेला आहे, आज तिच्यावर काय बीतलेली आहे, म्हणून भविष्यामध्ये कोणत्या मुलीवर असा प्रकार घडू नये म्हणून या चालक मालकावर कठोर कारवाई व्हावी आणि त्याला सह आरोपी करावं या मागणीसाठी आज आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटना महिला आघाडीच्या वतीने व जिल्ह्याच्या वतीने आज सोळंके साहेबांना निवेदन दिलेलं आहे. जर त्यांच्यावर 2-4 दिवसात कारवाई नाही झाली तर आम्ही पूर्व भीमशक्ती संघटना महिला व सर्वांच्या वतीने आम्ही गांधी पुतळ्यासमोर आमरण उपोषणाला बसणार आहोत, अशी आपल्या चॅनलद्वारे माहिती देत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आरोपीला अटक
झालीच पाहिजे.
तसेच श्रीरामपूर शहरात कॅफे चालू आहे, तेथे देखील असेच अश्लील प्रकार होत असल्याची चर्चा श्रीरामपूर शहरात चालू आहे. मी स्वतः या घटनेनंतर या कॅफे हाऊसच्या या ठिकाणी जाऊन शूटिंग केले आहे. ते अजून चालू कसे याबद्दल संशय व्यक्त केला. विजयाताई बारसे यांची तीव्र प्रतिक्रिया.
बस स्टँड समोर जी कॅफे हाऊस म्हणून आहे त्याच्यामध्ये जो निंदनीय प्रकार झालेला आहे, एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झालेला आहे. त्या अत्याचाराचा विषय असा की तिथं जी त्यांना प्रायव्हसी वगैरे दिलेली आहे त्यामुळे तिथं तो अत्याचार घडलेला आहे. त्याच्यामुळं त्या अत्याचार जो घडला आहे त्याच्यामध्ये गुन्हेगार हे चालक आणि मालक हे दोघं पण आहेत. त्याच्यामुळं त्यांच्यावर कारवाई केली, सह आरोपी करण्यात यावे असे आम्ही भीमशक्ती संघटनेच्या वतीने निवेदन दिलेले आहे. तर आमच्या निवेदनाची साहेबांनी दखल घ्यावी आणि त्यांच्यावर सह आरोपी म्हणून त्यांना कारवाई करावी अशी आमची नम्र विनंती आहे. आणि जर तसं काही म्हणजे असं आरोपी नाही केलं तर आम्ही भीमशक्ती संघटनेच्या वतीने इथं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे.
यावेळी संघटनेचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते शुभांगी ब्राह्मणे, सागर मक्कासरे, श्याम आवारे, अनिल माघाडे, सचिन राठोड, बापू विधाटे, किशोर अभंग, हेमंत बारसे, जावेद शेख, नितीन विधाटे, इनायत आतार, कुणाल वाघ, अंबादास निकाळजे, अभिषेक बारसे, सनी बारसे, अरुण खंडीजोड, प्रशांत भोसले आदी पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. तिरंगा न्यूजसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.